हे बघा, वाशीच्या ब्रिजवरती आलेला आहे.
डोंगरात गेलाय तर डोंगरात
हा काय डोंगरात गेलाय. हाय. उन्हात जास्त राहू नको, काळा काळा होशील.
हो, आता संध्याकाळ झाली.
आणि हा कोणता फ्लेवर आहे काय माहिती नाही, मस्त आहे.
पायनॅपल.
नमस्कार, मी रमेश गोडे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललेलो आहे लग्नाला. लग्नाला जायचं आहे पनवेलला. आता हे घाटकोपर रामजीनगरमध्ये आहे आणि इथून आता निघायचं आहे. इकडे सगळी तयारी चालू आहे मागे. इकडे आहेत आमच्या सासूबाई, <laughs> भरपूर दिवसानंतर व्हिडिओमध्ये आहेत. आणि पिऊ, कोणाच्या लग्नाला जायचं आहे आपल्याला?
काकांच्या मुलीच्या.
काकांच्या मुलीचं लग्न आहे. तर बघूया. सहा किती, 6:30चं लग्न आहे ना? 6:30चं लग्न आहे. तर आता इथेच आम्हाला वाजलेत बघा किती, 4:45 झालेत.
4:45.
तर पनवेलला पोचायचं आहे. किती टाईम जातोय काय माहिती.
चला नंतर आपण तिकडं करूया.
चला जाऊया. हे बघा, आम्हाला लेट किती झालंय. 6:30चं लग्न आहे. बरोबर 6:30चं आहे ना? किती 6:30चं टायमिंग आहे? 6:30चं टायमिंग आहे. आणि आम्ही अजूनपर्यंत आम्ही भटवाडीतच आहे. भटवाडीतून निघालो आहे. मागे आहेत दोघी जण, माई लेकी बसलेले आहेत. <laughs> चला जाऊया. इकडे मुंबईचं लग्न अटेंड करूया या टायमिंगला. गावाला लग्नाला मजा येते, पण इकडे मुंबईची पण एक वेगळीच मजा असते. तर जाऊया पनवेलला. ओल्ड पनवेलमध्ये आहे. काय बोलतोय, दिसतोय काय? कुठे गेलाय
चिकू दाखव, चिकू.
तो? ते स्क्रीन मोठी कर. चिकू गेलाय वरती डोंगरात.
डोंगरात गेलाय तर डोंगरात
हा काय डोंगरात गेलाय. हाय. उन्हात जास्त राहू नको, काळा काळा होशील.
हो, आता संध्याकाळ झाली.
<laughs>
आम्हाला
हा, मजा करा. हे बघा, वाशीच्या ब्रिजवरती आलेला आहे.
तू कुठे आहे?
त्या ब्रिजचं काम चालू आहे अजून, नवीन ब्रिज.
जेवायला डायरेक्ट जेवायला.
ओल्ड पनवेल हॉल जवळ तर आलेला आहे. इथे आहे एंट्री गेट. आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. लग्न चालू झाले की नाही? नाही कुठे?
तो जरा काढा.
इथे फोटोला मस्त आहे इथे फोटोशूट.
हा
चिकूला आणायला पाहिजे होता त्याने.
एक आहे
आपण आलो असतो घेऊन.
आपला
शट
जा दोघांचा काढा जा.
काढतो. चिकूला आणला नाही कारण रात्री लेट होईल म्हणून. पण आम्ही बोललो लग्न झालं असेल, पण काय नाही अजून, कोण नाही, पब्लिक अजून येतोय. हे बघा मस्त आहे. रात्रीचं मस्त वाटेल ना लाईट ती पेटल्यावरती.
छान वाटेल. रात्रीचा काढा ना, आपण काय थोडा वेळ राहणारच आहे ना.
<laughs> इथे फोटो काढू, इथे मस्त आहे फोटोसाठी. आल्याला ड्रिंक आलंय मस्तपैकी. कोणतं घेतलंयस? तेच वॉटरमेलन आहे ना?
वॉटरमेलन. मग तुझा कुठला
त्यांनी कोणता घेतलाय?
कुठला फ्लेवर आहे?
मँगो.
नाही नाही बघ जरा
<laughs> आणि हा कोणता फ्लेवर आहे काय माहिती नाही.
वेगळाच लागतो.
मस्त आहे,
पायनॅपल.
मस्त वाटतं. तुळशीची पानं वगैरे टाकलेली आहेत आतमध्ये.
चेक चेक
मस्त लग्नामध्ये आहे ना लाईव्ह म्युझिक आहे.
मस्त व्हिडिओ निघाला होतील ना
हे बघा, अजून लग्नाला टाइम आहे. 6:15चा मुहूर्त होता पण अजून लग्न लागलं नाही. 7 वाजले आता, अजून पब्लिक येतंय. हे बघा.
अख्तर पण झालेल्या दोघांनी स्टेजवर या, एक नवरीचा एक नवरदेवाचा. हॅलो.
शुभमंगल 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 सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. शुभदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्र बलं तदेव विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मी बले ते वीर्यो स्मरामि शुभमुहूर्त सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुलग्न सावधान. उमामहेश्वर चिंतन सुलग्न सावधान. ब्रह्मसावित्री चिंतन सुलग्न सावधान. अति समीप सावधान. अति सुलग्न सावधान. दोन्ही वधूवर एकचित्त सावधान. जय प्रमाण सुलग्न चिंतन सावधान सावधान सावधान.
दोन्ही हात घेऊन या आणि आलेल्या सर्व पाहुण्यांना.
लग्न चालू आहे, लग्न खाऊ बरं.
उरक उरक उरकला ना बापरे.
मित्रांनो, जेवणाची वेळ झाली आहे. ए काय खाते? बसायला जागा आहे. लग्नाचं इकडे रिसेप्शन चालू आहे आणि इकडे जेवणाची पण तयारी झाली आहे. हे बघा. जेवण बघा. काय झालं, संपत नाही? संपत नाही की?
फुलांचा सुगंध दरवळतो, वाटसे भरून आनंद, वाटसे भरून आनंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद. शरदाचे चांदणे मधुबनी फुलला निशिगंध, नाचती गोपी जनवृंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, तरुणी पावा गोविंद, वाजवी पावा.
पिऊ आणि त्याची मम्मी गेले वरती प्रेझेंट पॉकेट द्यायला.
लग्नाकडून तर आलेलं आहे, भटवाडीमध्ये आहे. भटवाडीची लाईन लागली. लाईन बघा किती आहे, तेवढीच मागे पण लाईन आहे. किती वाजले रे? 10:30. बरोबर 10:30ला एवढी गर्दी आहे रविवारची पण. हे काय झालं, भेटले काय आईस्क्रीम भेटले? बरं झालं आलाच नाही, लेट झाला भरपूर.
आईस्क्रीम नाही त्याला.
लेट झालं ना काय का?
मग वाजले किती, 11 वाजून गेले.
11 वाजले मग.
सांग, आपण डोंगरात गेलो ना, सांग.
हा
आपण मांजर बघितली ना, सांग पप्पाला.
हा, आम्ही मांजर बघितली.
बघितलं, मी खेळत असतो.
बोल ना भाई, सवाल आहे का?
चला मस्त घरी आलोय आणि
हे बघ, होतच नाहीये.
आजची व्हिडिओ इथेच थांबवतो.
मी बोलली.
दमलो एवढा डोंगर चढत वरती आलो. आज इथेच आहे, उद्या कामावरती इथूनच जाणार आता. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय.